तुला कधीच
मानवाचा
कोण माझे
मेला तर चालेल.
तुला कधी युक्ती करी ही काममयाम काममयाम काममय युक्ती करी इंद्रजनाला ना कळेल, इंद्रजनाला ना कळेल कोण माझे सर्व ठिकाण, नाकळे तुला कधीच कोण माझे सर्व ठिकाण, नाकळे तुला कधीच कोण माझे सर्व ठिकाण, नाकळे तुला कधीच शक्तिवामय युक्ती करी ही शक्तिवामयम शक्तिवामयम शक्तिवामय युक्ती करी इंद्रजनाला ना कळेल, कळेल इंद्रजनाला ना कळेल कोण माझे सर्व ठिकाण, नाकळे तुला कधीच कोण माझे सर्व ठिकाण, नाकळे तुला कधीच कोण माझे सर्व तू धान्य तू तू सावण.
नको व्यर्थ घालवू वेळा जीवनाचा गोडवा. देवा फुलांतरी जोडरे मानव, देवा फुलांतरी जोडरे मानव. नको व्यर्थ घालवू वेळा जीवनाचा गोडवा. देवा फुला जोडरे मानवा. साधू संत सांगून गेले, जे हनुमाने ते गेले. साधू संत सांगून गेले, नामाची ठेव मार्गाची शोधना. नको घालवू वेळा नाथ गोडवा.
एका दानवाचा तर शेवट झालाय. राहिलाय तो चित्रकेतू, केलाय आव्हान, येतोय स्वतः शेवट करण्यासाठी स्वतः शरीरात येतोय.
समाधान वाटलं,
परमेश्वर तुमच्या जीवनात तुम्हाला सदैव सुखी ठेवेल.
समाधान नव्हे तर उपकारच घडले जीवनावर.
अहो, आम्ही कुणावर उपकार घडवत नाही आणि उपकार जर काय तुम्हाला मानायचे असतील तर आमचे मानू नका, या निसर्गाचे माना.
हा, असं कसं म्हणताय? हा, का मानू नये? का?
का तर या निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला आलेलं संकट योगा ओगाओगानं आमच्या करवी दुरापास्त केलं गेलं.
खरंच ज्या माणुसकीच्या नात्यानं तुम्ही आम्हावर आलेलं संकट दूर केलं.
माणसाला माणसाला तारलं पाहिजे, माणसाला माणसाला जीवने कधी मारू नये या उक्तीचा आदर्श आम्ही ठेवला.
हा, बरोबर.
आणि आलेलं संकट दूर केलंय.
पण ज्या माणुसकीच्या नात्यानं तुम्ही आम्हाला वाचविलं, त्या अर्थी आम्हाला तर आमच्या जीवनात तुम्ही एक देव माणूसच आहात हो.
हा, मानावं तसं आहे, कारण बहुरत्नानी वसुंधरा विश्वाच्या पाठीवर काही अशा प्रकारची रत्न आहेत ग.
हो. हा हा.
रत्न आहेत म्हणून रत्नाला मोल येत नसतं.
मग
रत्न पारखी असेल ना तरच रत्नाला मोल येतं.
आणि त्या रत्नाची पारख आज आम्ही इथं केली ना, आपणच ते रत्न.
बोलण्याचा अर्थ आम्ही
पण दुविधा, ज्या रत्नाची पारख आज आम्ही इथं केली ती रत्न नेमकं आहे कुठचं, त्या रत्नाला नामाविधान काय हे मात्र ठाऊक नाही.
हे दूरचं नव्हे, ही दिसते ती विश्वपूर नगरी आणि याच विश्वपूर नगरीचा युवराज चंद्रसेन अशी आमच्या देहाला संज्ञा आहे.
मग हे विश्वपूर नगरी, हे मायभूमी, हे पुण्यक्षेत्र, या पुण्यक्षेत्राचे मायबाप, या पुण्यक्षेत्राचे अधिकारी अन्नदाते.
हा खरंय युवराज, आमचाही प्रणाम तुम्हाला.
नाही नाही, आमच्या समोर नतमस्तक होऊन आम्हाला आमच्या नजरेत का लाजवीत आहे?
माणुसकी नाही हो, हा लाजवण्याचा प्रकार नव्हे, तरी माणुसकी आहे आणि त्याच माणुसकीनं आम्ही तुम्हाला प्रणाम केला.
हो बर. हा काय?
पण मला एक सांगा हो, आपला परिचय?
आमचं नाव चांदणी.
चांदणी, सुंदर, अतिसुंदर, आपल्या देहाला साजेलनी शोभेल असं.
हो हो. डोंबारी घरात जन्म झालाय आमचा. हा हो, आजच इथे आलो आम्ही आमचा खेळ घेऊन.
डोंबारी घरात आजच आलात, खेळ घेऊन आलात.
हो.
आमची इच्छा आहे हो, आम्ही कलाप्रेमी आहोत, कलेला जीवनात जास्त मान देतो आम्ही, आदर स्थान दिलाय त्याला आम्ही.
काय? हो वा छान.
म्हणूनच वेळ मिळाला असेल तर तुमचं नृत्य पाहण्यासाठी आम्ही दरबारी तुम्हाला आमंत्रित करू. पण कर्तव्य हक देत आहे त्या कर्तव्य पूर्ततेसाठी आम्हाला निघायचं आहे. निघा.
युवराज, युवराज काय होत आहे? युवराज बोला ना, असे बेचैन का होत आहे? बोला, जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत आम्हाला कसं कळणार? बोला, काय होतंय?
उष्मा वाढलाय, उष्मा वाढलाय.
खरंच उष्मा वाढलाय.
ओ, आमचा घसा कोरडा पडलाय.
अगो बाई,
इथे कुठं पाणी मिळेल का?
पाणी हवंय का?
हा, काय
पाणी आहे ना. अगो बाई, हे काय इथे कशाला?
म्हणजे समोर दिसणाऱ्या ओढ्यात पाणी आहे, मग जर असेल तर तिथलं पाणी पिण्यासाठी आम्ही
ओढा नको आहे. नाही नाही, ओढा नाही हो. ओ ऐका ना, ओढ्याचं पाणी कशाला?
का
आमच्या माठात पाणी आहे ना. हा,
ओढ्यातील नको, माठातील पाणी देणार आहात तुम्ही, जरूर द्या.
माठातील पाणी. हो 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 हो.
मग ते माठातील पाणी आम्ही पिण्यासाठी तत्पर होऊ. द्या. हो चालेल.
हो.
काय चालविलात तुम्ही?
कुठे काय चालविलं?
अहो, पाणी पिण्यासाठी मी तुमच्याजवळ ओंजळ पसरली, मग माझ्या ओंजळीत पाणी न होता या धरणी मातेवर तुम्ही पाणी ओतता,
यात आमचं काय चुकलं?
मग चुकलं कुणाचं?
वीणा धारेचं चुकलं.
ए, धार वाहणारी कोण ग ती?
आम्हीच.
तूच ना? मग चुकलं कुणाचं?
आमचं चुकलं, पण आता हे चूक होणार नव्हे.
नाही ना?
आता मात्र.
मग ठीक आहे, घे ना.
पण एक करा, ओंजळ नीट पकडा.
काय ओंजळ? ए, ओंजळ माझी आहे, त्याची नव्हे.
हो बरोबर आहे. हो तसं नव्हे, माटातील जायचं पाणी खाली पडलं.
घे ना. चालेल चालेल. नाकावर मारेन.
कशाला
आई वडिलांना हेच शिकविलंय तुला?
नाही शिकविलं?
काहीच शिकविलं नाही म्हणून अशी तू.
नाही शिकविलं, पण हे नाही शिकविलं.
मग मला एक सांग, तहानलेली व्यक्ती असेल तर त्याशी पाणी द्यावा, भुकेलेल्या व्यक्तीला अन्न द्यावा, हा शिष्टाचार होता होता ना?
बरोबर आहे, बरोबर आहे. होत होत काय आहे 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 आहे.
आहे ना? मग काय चालविलात?
नाही चुकलं, आता नाही होणार.
आमची थट्टा चालविलात?
ओघा ओघा ना घडलंय, चुकून चुकले.
ओगा ओगा ना घडलं. छे, गरज नाही आम्हाला तुमच्या पाण्याची, नकोय ते तुमचं पाणी.
नाही नाही, असं कसं?
या माठातील पाणी पिण्यापेक्षा मिळेल तिथलं पाणी पिन, पण तुमच्या माठातील पाणी पिणारच नाही.
ओ ओ
तुमच्या या माठाला गेला तर.
घ्या ना जवळी हा मजला घ्या ना जवळी हो.
थांब, आता मला बोलायचंय.
आता कशाला थांबवताय? आता थांबवू नका हो.
छे,
अशा वेळी थांबवायचं नसतं.
याच वेळी मला बोलायचंय.
फार धीर केला होता.
चालेल, पुनश्च संधी देईन मी तुला, पण मला एक सांग, याच्यापूर्वी तुझा माझा कधीचा परिचय, कधीची ओळख?
नको. काय? कधीच नव्हता, कधीच नव्हती.
ना परिचय ना ओळख, अशा अवस्थेत तुम्ही कुणालाही जवळ घेता?
काय कुणालाही जवळ घ्यायला आम्ही काय तुम्हाला त्यातला वाटलं?
मी तरी तुम्हाला त्यातला कुठं म्हणालो?
मग असं वावगा का बोलावं?
एक कावीळ झालेल्या माणसाला ना जग पिवळत दिसत नाही.
हा, तुम्हाला असेल आम्हाला नाही, तुमच्या असेल आमच्या नाही.
नाही, चोराच्या मनी चांदण. छे, आम्ही बोललो याच्या मुळाशी कारण होतं का?
काय काय कारण होता?
अगं स्त्री म्हणजे, स्त्री म्हणजे मानलं तर सत्य आहे ग, मानलं तर सत्य आहे, न पेक्षा उकिरड्यावरची माती आहे.
हा, अरे वा, हा छान.
अगं स्त्रियांची इज्जत म्हणजे काचीचं भांड, जीवनात एकदा तडा गेला असेल ना, कायमचा तडा जातो, पुनश्च कधी जुळत नाही तो.
युवराज फार छान बोललात.
मग
आणि म्हणूनच तर आम्ही सुद्धा एक स्त्री आहोत आणि या प्रत्येक स्त्रियाच्या मर्यादा आम्ही सुद्धा जाणतोय आणि त्या तशा पायदळी तोडून ते महात्मा माती कधी घेणार नव्हे.
मग काय म्हणायचंय तुम्हाला?
आम्ही बोललो हे याच्या मुळाशी कारण होतं.
कारणाशिवाय क्रिया घडली जात नसते, क्रियाशी आपण बोललो जात नाही.
या विश्वचराचरात व्यापून उरलेला परमेश्वराला प्रथमतः साक्षी मानू, त्याच्या साक्षीला तुमच्याशी पवित्र नातं जोडू आणि पवित्र नात्याला तुम्हाला जवळ घेऊ.
हा, नातं जोडणार कुठलं नातं आहे?
ऐकायचंय नातं? एकच नातं. सांभाळीन मरती संसार हो, सांभाळीन मरती
काय म्हणावं या भोळ्या बाबड्या जीवाला? अरे नाही,
संसार हो, सांभाळीन मरती संसार हो, ठाणा जवळी हो मजला, ठाणा जवळी हो.
संसार सुख आणि हा संसार सुखाचा गोडवा जीवनात का टाकायचा आहे?
युवराज ऐका ना, ठाणा जवळी हो मजला, ठाणा जवळी हो, सांभाळीन मरती
हात जोडतो तुला, प्रेम मिळणार नाही,
संसार हो, सांभाळीन मरती संसार हो, सांभाळीन मरती संसार हो, सांभाळीन मूर्ती तुमची बसवून हृदयी.
असं काही करू शकत नाहीये.
माऊली युवराज ऐका ना, सांभाळीन मूर्ती तुमची,
प्रेम मिळत नाहीये. काही बोलायचं असेल तर दुरून व्हावं नाही.
सांभाळीन मूर्ती तुमची बसवून हृदयी, सुख दुःखाची मी होईन सोबती.
आता हृदय घाबरायचं काय आमच्या येऊ लागलंय तुझ्या बोलण्याच्या.
ओ फक्त खरंच सुख दुःखाची मी युवराज, सुख दुःखाची मी होईन सोबती, सांभाळीन मला संसार हो, सांभाळीन मला संसार हो, सांभाळीन मला संसार हो. युवराज
जनाची नव्हे, जनाची नकोच, मनाची तरी लाज बाळग, मनाची तरी लाज बाळग.
मग कोणाची? कशाला? आम्ही काय वावग केलं?
वेड लागलाय तुला.
वेळ वेळ लागला आम्हाला.
हा,
याला प्रेमाचा वेळ म्हणतात.
आता याच प्रेमाच्या वेळेला वेळीत आळा घाल, नापेक्षा तोल कधी टळला जाईल तुझा.
हा हा, अहो पण आम्ही प्रेम केलंय मनापासून.
काय मनापासून प्रेम केलायस तो, पण ते जरी तू प्रेम केलं असेल तरी माझ्या जीवनात मी तुझ्यावर प्रेम करू शकत नाहीये.
हा, म्हणजे
म्हणून याच तुझ्या प्रेमाला एकतर्फी प्रेम म्हणून संबोधलं जाते.
काय? आम्ही केलेलं प्रेम म्हणजे एकतर्फी प्रेम?
हा,
म्हणजे म्हणजे युवराज तुम्ही आमच्याशी प्रेम केलं नाही
आणि एक सांगावंच वाटतंय तुला, या तुझ्या प्रेमाला विश्वात कुणी मान्यता देणार नव्हे.
काय? म्हणजे मग जर का तुम्ही मान्यता देत असाल तर हे एकतर्फी प्रेम या विश्वात कसं फळायला आणायचं हे आम्हाला परिपूर्ण ठाऊक आहे.
न भूतो न भविष्यंत, अद्याप असं कधी घडलं नाहीये, भविष्य काळाच्या उदरात कुणी घडवू शकणार नाहीये.
होय,
हे दिव्य धाडस तुम्हाला घडवायचंय, आम्हालाही पाहिजे.
आम्हाला इथं घडवायचं आहे. अधिक बोलून दाखवण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती इथं आचरणात आणणार आम्ही.
हा,
पाहायचंय तुम्हाला?
आम्हालाही पाहिजे.
पाहायचंय तुम्हाला?
जरा वेळ थांब.
कशाला?
मला एक सांग, इथं का उभी राहिलीस?
काय का उभी राहिली?
हा,
ती पहा खोलदरी.
ही खोल दरी
त्या खोलदरीत या उंचाशा शिळेवर उभी राहून स्वतःच्या जीवनाचा सर्वनाश करणार.
हा म्हणजे तुला मारायचंय, आणि जर का तुला मारायचं असेल तर मरणाचा एक सल्ला देतो मी तुला.
हाय हाय, कुठला सल्ला?
चटकन मरशील.
सल्ला मरणाचा सल्ला देताय?
हा, चटकन मरशील.
कुठला?
एकच इथून उडी फेकण्यापेक्षा अजून जरा वर चढ, उंच शिळेवरून देह खाली झोकून दे, देह खाली येईल, आत्मा वर जाईल.
कशाला? काय व्यक्ती आहात तुम्ही?
मरून
म्हणजे माझ्या मनाची एवढी घाई लागली तुम्हाला? बरं मग तर माझ्या मरणासाठी तर का तुम्ही उतावीळ झालात ना?
तुलाच मरायचंय ना, मग मार ना.
उतर होय, मरणार नाही मी.
मरणार आहे.
या शिळेवरून स्वतःच्या जीवनाचा सर्वनाश.
अरे बापरे, वातावरण तर स्तब्ध झालंय. बिचारीच्या जीवनात तिला प्रेम तर नाही मिळालं रे. निदान परमेश्वरा तिच्या आत्म्याला चिरशांती तरी लाभू दे.
काय कुणाच्या आत्म्याला शांती लावताय?
तू खाली उतर, तू खाली उतर.
मी जिवंत आहे अजून. कशाला?
अगं मला वाटलं होतं बोले तैसा चाले त्याची वंदावी तू पाहुले.
काय? हा म्हणजे
अगं तू बोलणारीच फक्त, कृतीची शास्ती नव्हे, ही तुझी पोपट पंची.
पोपट म्हणजे
अगं मृत्यूला कवटाळण्यासाठी धाडसी हवा, तो पण माझ्यासारखा.
होय ना?
तुझ्यानं ते होणार नव्हे.
मग युवराज, आम्ही धाडसी नाही ना?
तू खाली उतर.
आम्ही जसे बोलतो तसे वागत नाही ना? मग या विश्वात एखादी स्त्री स्वतःच्या प्रेमासाठी काय करू शकते हे प्रत्यक्ष तुम्हाला पटवून देण्यासाठी या शिळेवरून स्वतःच्या जीवनाचा.
काय करणार तू?
घेतो तुझा वचनाने मी हाती हात, घेतो तुझा वचनाने मी हाती हात. तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षी, बांधूया जन्माच्या गाठ. तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षी, बांधूया जन्माच्या गाठ. तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षी, बांधूया जन्माच्या गाठ. हृदयाच्या जागी बसवीन तुला ग, तुला घाबरतच माने.
खरंच सांगते?
हृदयाच्या जागी, हृदयाच्या जागी,
खरंच?
हृदयाच्या जागी बसवीन तुला ग, सोबत देईन जन्माची गाठ,
वा.
सोबत देईन जन्माची गाठ. तुझी मला साथ, माझा तुला हात, खरंच तुझी मला साथ, माझा तुला हात, बांधूया जन्माच्या गाठ. सजनी गा घेतो तुझा वचनाने मी हाती हात. खरंच स्वीकारतो तुझं प्रेम. सजनी गा घेतो तुझा वचनाने मी हाती हात. तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षी, बांधूया जन्माच्या गाठ. तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षी. स्वीकारला ही.
स्वतःला ॲड्रेस को कुमार.